श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 24 जुलै 2024, वार बुधवार आणि उद्या आषाढ संकष्टी चतुर्थी आहे. दर महिन्याला 2 चतुर्थी येतात. जी शुक्ल पक्षात येते तिला विनायक चतुर्थी म्हणतात आणि जी कृष्ण पक्षात येते तिला संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे उद्या बुधवार आहे आणि उद्या आहे संकष्टी चतुर्थी. चतुर्थी तिथी ही गणपती बाप्पांना समर्पित अशी तिथी आहे. तुम्ही जर चतुर्थी तिथीचं व्रत करणार असाल तर सायंकाळी 9:48 चंद्रोदयाची वेळ आहे. या चंद्रोदयानंतर तुम्ही हे व्रत सोडू शकता. चंद्राची विधिवत पूजा करून चंद्राला अर्घ्य अर्पण करायचा आहे आणि उपवास हा सोडायचा आहे. त्याचबरोबर उद्या संकष्टीच्या दिवशी घरात सायंकाळी कापरासोबत एक वस्तू जाळायची आहे. त्याचबरोबर एक मंत्र देखील बोलायचा आहे. यामुळे सर्व विघ्न दूर होणार आहे, संकट देखील दूर होणार आहे. कारण आपल्या सर्वांना माहीत आहे गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता आहे, तो संकटनाशक आहे, म्हणजे संकट दूर करणारा असा हा गणपती बाप्पा आहे. तर चतुर्थी तिथीला जर काही उपाय केले तर गणपती बाप्पा नक्कीच ते विघ्न संकट हे दूर करत असतात. तर कुठली वस्तू जाळायची आहे ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे उद्या आहे संकष्टी चतुर्थी. उद्या सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन तुमच्या देवघरातील गणपती बाप्पांची जर मूर्ती असेल किंवा फोटो असेल, जर मूर्ती असेल तर एका ताम्हणात ठेवून गणपतीला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना एक वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचा आहे. त्याचबरोबर फलश्रुती म्हणताना अभिषेक करायची गरज नाही. त्यानंतर अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून पुन्हा देवघरात स्थापन करायचे आहे. त्यानंतर त्याला बघा, तुम्ही अभिषेक करताना दुधाने करू शकता, पाण्याने करू शकता, दह्याने, अगदी पंचामृताने देखील तुम्ही हा अभिषेक करू शकता. त्यानंतर ही मूर्ती स्वच्छ करून पुसून पुन्हा तिच्या जागेवर तुम्हाला स्थापन करायचे आहे. त्यानंतर अभिषेक केलेलं जे तीर्थ जे आहे ते तुम्ही तुमच्या घरातील जर मुलं असतील तर मुलांना प्यायला द्यायचं आहे, स्वतः प्या आणि त्याचबरोबर घरातील सर्व व्यक्तींना देखील दिलं तरी देखील अतिशय उत्तम, कारण आपण मंत्र म्हणून ते तयार केलेले असतं. बघा, गणपती ही बुद्धीची देवता आहे. हे तीर्थ प्यायल्याने तुमच्या मुलांची बुद्धी वाढणार आहे. त्यानंतर बघा, गणपतीची स्थापना करून झाल्यानंतर त्यांच्या आवडीचे पदार्थ तुम्हाला अर्पण करायचे आहे. त्यात बघा लाल जास्वंदाचं फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. आता जास्वंदाचं फूल नसेल, दुसरं कुठलं असेल तरी अर्पण केलं तरी देखील चालणार आहे. त्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर वस्त्र बघा कापसाचं वस्त्र अर्पण करू शकता. त्यानंतर हळदी कुंकू व्हायचं आहे. जे काही घरात तुम्ही बनवलं असेल त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवायचा आहे. गणपती बाप्पांची विधिवत आरती करायची आहे. आता ही झाली सकाळची पूजा. तर सायंकाळी तुम्हाला कापरासोबत एक वस्तू जाळायची आहे. आता ही वस्तू बघा तुम्ही सायंकाळी दिवे लागणीच्या वेळी जरी हा उपाय केले ना तर अतिशय उत्तम. दिवे लागणीच्या वेळी ही लक्ष्मी येण्याची वेळ असते, म्हणून त्यावेळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासाठी काय करायचं आहे, एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. खोबऱ्याची वाटी घ्या किंवा एक तुकडा जरी सुक्या खोबऱ्याचा घेतला तरी चालणार आहे. त्यानंतर तुम्ही स्टीलची एक प्लेट घ्या, त्यावर ही खोबऱ्याची वाटी किंवा खोबऱ्याचा जो तुकडा तुम्ही घेतलेला आहे तो त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर त्या खोबऱ्याच्या वाटीवर तुम्हाला कापूर ठेवायचा आहे. कापराच्या 2 वड्या ठेवा, 3 वड्या किंवा भीमसेनी कापराच्या 2-3 वड्या तुम्ही ठेवल्या तरी चालणार आहे. आणि देवघरासमोर बसायचं आहे तुम्ही आणि तुमची जी काही इच्छा आहे ती सांगायची आहे. आणि हा कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर हा प्रज्वलित केल्यानंतर हा कापूर जो आहे तो जळेपर्यंत तुम्हाला एक मंत्र देखील बोलायचा आहे. तो मंत्र ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः हा मंत्र जो आहे तो तुम्हाला संपूर्ण जो कापूर आहे तो जळेपर्यंत म्हणायचा आहे. याने काय होतं बघा, आयुष्यात येणारं दुःख संकट हे जे काही आहे, समस्या अडचणी ज्या आहेत त्या दूर होतात. बघा आयुष्यात कितीही दुःख अडचणी संकट हे कधीच सांगून येत नाही, म्हणून गणपती बाप्पांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर बघा तुम्हाला दुसऱ्या दिवशी ते खोबऱ्याची वाटी जी आहे किंवा तुकडा तुम्ही घेतलेला आहे तो निर्माल्यात टाकायचा आहे. खायचा नाही हे मात्र लक्षात घ्या. तो निर्माल्यात टाकायचा आहे किंवा पाण्यात विसर्जन केला तरी देखील चालणार आहे. त्यानंतर बघा तुम्ही हात जोडून प्रार्थना करायची आहे, माझ्या कुटुंबातील कोणावरही कधीही विघ्न येऊ देऊ नका आणि अशी प्रार्थना करायची आहे. हे मात्र लक्षात घ्या, तुम्हाला हा कापूर संपेपर्यंत हा जो मंत्र आहे तो म्हणायचा आहे. ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः. त्याचबरोबर बघा तुम्ही व्रत करणार असाल तरी देखील उपाय करू शकता, त्याचबरोबर व्रत नसेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, पण तितकाच तो प्रभावी देखील आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. जे काही संकट आहे, काही बाधा अडचणी असतील त्या नक्कीच दूर होतील.
तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.